नमस्कार मित्रांनो, ही मैत्री विचारांची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण मागील भागात बघितलं बारामती प्रदर्शन दौरा भाग 1 आपण बघितला. त्यामध्ये आपण प्रदर्शन बघायला सुरुवात केली आणि प्रदर्शन बघत असताना सर्व शेतकरी दमले होते, म्हणून आपण बायोमीच्या स्टॉलवर विश्रांतीसाठी थांबलो होतो. आता बघूयात आपण बारामती प्रदर्शन दौऱ्याचा भाग दुसरा. बायोमीच्या स्टॉलवरती आपण विश्रांती घेत होतो, तर त्या ठिकाणी बायोमीचे जे संस्थापक आहेत, आपल्या सर्वांचे परिचित असणारे डॉक्टर प्रफुल्ल घाडगे सर उपस्थित झाले आणि या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांशी घाडगे सरांनी अतिशय मनमोकळेपणाने संवाद साधलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो भाऊ कुशेकर, विजय जायभावे सर, आपले लाडके कासार मामा, गणूदादा आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी सरांशी चर्चा करत आहेत. एकनाथ भाऊ कवडे आहेत, देवाभाऊ काळे आहेत, पलीकडनं देवकरवाडीची मंडळी आहेत आपली. या ठिकाणी शांताराम भाऊ शिंदे दिसत आहेत, दत्ता पाटील आहेत, पोपट भाऊ मगर आहेत आणि सरांशी वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केल्यानंतर आपल्या शंकांचं बऱ्यापैकी समाधान हे शेतकरी करून घेतात. तानाजी भाऊ हरपळे पण दिसत आहेत, पोपट भाऊ मगर आहेत, आपले देवकरवाडीचे सरपंच सुनील भाऊ धुमाळ आहेत, नंदूभाऊ पवार पण आहेत पलीकडनं.
सगळ्या व्हरायटी त्याच्यात, सुडोमोनोच्या सगळ्या, बॅसिलसच्या सगळ्या.
मार्गदर्शन घेत असताना या ठिकाणी देवेंद्र पाटील आहेत, आपले सकारी भाऊ आहेत, सतीश लामखडे आहेत, आनंद आहेर आहेत, योगेश भोर आहेत, आपले मित्र अनिल काळे या ठिकाणी आम्हाला भेटलेले आहेत. आणि या ठिकाणी बायोमीचे प्रोडक्ट वापरून जो कांदाचा डेमो प्लॉट बनवलेला होता त्याची पाहणी आपले सहकारी मित्र काशीनाथ भाऊ हांडे यांनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये असणारा फरक शेतकऱ्यांना ते समजून सांगत आहेत. म्हणजे बायोमीचे प्रोडक्ट हे शेतकरीच आता शेतकऱ्याला सांगतायत की कशा पद्धतीने चांगले आहेत आणि खऱ्या अर्थानं एक आधार देण्याचं काम बायोमीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केलं जातं. कमी खर्चात जास्त उत्पन्न घेण्याचं हे मार्गदर्शन आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आता आम्ही प्रदर्शनामध्ये ही व्हरायटी बघितलेली आहे, विरांग व्हरायटी. आणि इथं आम्हाला हवामान अभ्यासक डॉक्टर विजयजी जायभावे सर सिन्नर हे भेटलेले आहे. बघा अचानक गाठ भेट झालेली आहे. त्याच्यानंतर इथं सोलापूरचे पैलवान भेटलेले आहे, गणेशजी सलगर, त्याच्यानंतर हे नंदुभाऊ भेटलेले आहे.
आम्ही पण आलोय.
आपल्या ग्रुपचं कॉमेडी व्यक्तिमत्व अनिल भाऊ काळेंनी या ठिकाणी आपल्या मित्रांचा परिचय करून दिलेला आहे. आपल्याला फोटो दिसत आहेत आपल्या ग्रुपचे सन्माननीय लाडके जावई बापू सुरेश पावशे, शांताराम भाऊ शिंदे, राजू भाऊ, दुसरे जावई अमोल बधे आणि माऊली भाऊ हे सर्व अनिल काळे भाऊंबरोबर या ठिकाणी प्रदर्शनचा आनंद घेत आहेत. आणि पुढं नंदूभाऊ पवार, गणेशदादा सलगर, आपले अशोक नाना पगार, शांताराम भाऊ शिंदे, त्याचबरोबर आपले सतीश भाऊ लामखडे, आपले आनंद भाऊ आहेर, योगेश भाऊ भोर. या ठिकाणी बघा गौतम भाऊ, आपले सरपंच सुनील भाऊ धुमाळ, आपले संदीप काका देवकर आणि ज्यांचा सध्या पुण्याच्या पालकमंत्री पदावर डोळा आहे असे आपले माऊली भाऊ वाबळे, त्यांच्या समेत आपल्या ग्रुपचे जावई सुरेश पावशे. पुढे आम्हाला सुशांत सुर्वे सर पण भेटलेले आहेत आणि सुशांत सुर्वे सरांनी सर्व शेतकऱ्यांबरोबर एक सेल्फी काढण्याचा आनंद घेतलेला आहे. पाठीमागं आपण पाहत आहोत सर्व शेतकरी आहेत. ही मैत्री विचाराच्या ग्रुपचे सर्व शेतकरी आहेत. अनिल भाऊ काळेंनी पण एक ऊसात जाऊन सेल्फी घेतलेला आहे. या ठिकाणी भाऊ कुसेकर, आपले ज्येष्ठ नवनाथ भाऊ वाघ, नंदूभाऊ पवार, जगन्नाथ भाऊ काळदाते आणि तो मित्रपरिवार संपूर्ण आपला हा नवीन मित्रपरिवार आपल्या बघायला मिळाले. कधी न भेटलेले मित्र या प्रदर्शनाच्या निमित्ताने आज एकत्र आलेले आहेत. ग्रुपचे आपले कविवर्य तात्या संतोष तात्या कडलग पण भेटले. कविवर्य संतोष तात्या कडलग यांनीच आपल्या या ग्रुपला ही मैत्री विचारांचं असं नामकरण केलेलं आहे. असे तात्या आपल्याबरोबर आहेत. प्रदर्शनमधील विविध पिकांची माहिती अनिल काळे भाऊंनी सर्व शेतकऱ्यांना दिलेली आहे.
मित्रांनो, ही बघा, ही नवीन व्हरायटी आहे, लाल कलरची भेंडी. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने लाल कलरची नवीन भेंडी आलेली आहे. IoT sense. मित्रांनो, हा नवीनच व्हरायटी आहे ही. अशा पद्धतीने संकरित वाण आहे हा. 15-15 ही व्हरायटी मित्रांनो. तर अशा पद्धतीचा पांढरा कांदा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता खाली बटाटे आलेले आणि वरती टमाटे आलेले. तर अशा पद्धतीचे संकरित नवीन व्हरायटी आलेली आहे. तुम्ही बघू शकता खाली बटाटे आणि वरती टमाट्याचं पीक आलेलं आहे. तर 2 in 1 अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. धन्यवाद. मित्रांनो, ही टमाट्याची साऊ व्हरायटी आहे. एक नंबर असं माल लागलेला आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता.
लाल लाल घ्या ना.
हे बघा, अशा पद्धतीने माल लागलेला आहे आणि प्लॉट बी एकदम जबरदस्त आहे. साऊ व्हरायटी, एकच नंबर व्हरायटी.
भाऊ काय रोज आपलं क्लब हाऊसला आहेच की.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे बघा, हे परस बीन्स आहे, भाजी वर्गीय चांगलं असं उत्पन्न देणार आहे पीक आहे. आणि इकडं आपले जगन्नाथ भाऊ भेटलेले, राम राम करा.
नमस्कार.
तर ही उत्कृष्ट असं चांगलं पीक आहे आणि एकच नंबर असा माल लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
भाजीपाला क्षेत्रामधल्या शेतकऱ्यांना एक नवीन संधी आहे इथं.
हा.
जे वालपापडी करतात, समजा कारले दोडके जे करतात, त्या शेतकऱ्यांना भरपूर मोठा स्कोप आहे हा.
हो साहेब, कारल्यानंतर चालेल का?
आणि नवीन आहे.
काळेसाहेबांची वेगवेगळ्या पिकांची माहिती ऐकल्यानंतर आम्ही पुढं सरकलो आणि ऊस क्षेत्राची माहिती घेण्यासाठी त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अतिशय सुंदर असे ऊसाचे प्लॉट महाधन या नवीन क्रॉपटेक खतांवरती घेतलेले होते, त्याची माहिती अधिकारी मित्रांनी आम्हाला दिली. आणि 86032 जातीचा ऊससुद्धा इतका उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला की एक चांगली क्रांती महाधनने आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनात तर केलेलीच आहे. ऊसाचे प्लॉट पाहून आम्ही समाधानी झालो. या ठिकाणी गौतम भाऊंना फोटो काढण्याचा मोह टळला नाही, त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा एक फोटो त्या ठिकाणी घेतलेला दिसतोय. त्याचबरोबर आपले नवीन शेतकरी मित्र आहेत आणि आम्ही सर्वांनी ऊसाचा रस ओमप्रकाश भाऊ बागेहाळी या ठिकाणी दिसत आहेत, सुरेश भाऊ, गणेश भाऊ, आपले मित्र सोपन भाऊ लहारे, गजानन शेकापुरे, आमचे सतीश भाऊ गागरे, आम्ही सर्वांनी या ठिकाणी ऊसाचा अति थंडगार रस सेवन करून फुलशेतीच्या दालनात आम्ही प्रवेश केलेला आहे आणि विविध प्रकारची फुलझाडं पाहिलेली आहेत. आणि सर्व प्रकारची फुलझाडांची अतिशय सुंदर अशी लागवड केलेली आम्हाला दिसली. डेमो प्लॉट होते. आम्ही सर्वांनी या ठिकाणी ज्येष्ठ बघा कसा सुंदर ज्येष्ठांनी फोटो काढलेला आहे त्या ठिकाणी. हे आपले दुसरे जावई अमोल बदे आणि ज्येष्ठ या फुलांचा आनंद घेताना सतीश भाऊ लामखडे, त्याचबरोबर आपले काजी सरही या ठिकाणी आम्हाला भेटले, त्यांनी एक सेल्फी फुलांबरोबर घेतले. नवीन जाती ज्या आहेत, ऐश्वर्या येलो असेल किंवा या आस्टरच्या, शेवंतीच्या अनेक प्रकारच्या व्हरायट्या या प्रदर्शनमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळाल्या मित्रांनो. आणि एक नवीन असं शेतीमध्ये आपण काय करू शकतो या संदर्भात हे प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं होतं. डेमो प्लॉट्स आपण पाहत आहे नवीन नवीन व्हरायट्या, शेवंती असेल. त्यानंतर आम्ही पुढं पदार्पण केलं ते ॲडव्हान्टा सीड्सच्या स्टॉलला आम्ही भेट दिली. ॲडव्हान्टा सीड्सच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही त्यांना आपल्या ही मैत्री विचारांची क्लब हाऊस ग्रुपवरती मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रण दिलेलं आहे आणि लवकरच ते आपल्या ग्रुपवरती येऊन त्यांच्या विविध प्रजातींची माहिती आपल्याला देणार आहेत. नवीन जे काही त्यांचं प्रोडक्शन सध्या सुरू आहे त्याची माहिती ते आपल्याला देतील. त्यानंतर आम्ही पुढं सरकलो आणि गेलेलो आहोत FMCच्या स्टॉलवरती, जे कोराजन त्यांचं फेमस आहे. ठिकाणी महाराष्ट्राचे प्रमुख आम्हाला FMCचे भेटलेले आहेत आणि त्यांना आपल्या क्लब हाऊस ग्रुपवरती आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. ते लवकरच येऊन आपल्याला मार्गदर्शन करतील. पुढे जाऊन मित्रांनो, महाराष्ट्राची लोककला हे नाव जिखे ही पद्धत जी आहे तिचा आम्हाला प्रत्यय आला आणि आपल्या ग्रुपच्या सहकाऱ्यांनी आपल्या ग्रुपचं नाव एका सहकार्याला सांगितलं आणि दुसऱ्या सहकार्याने अचूक त्या नावावरती या ठिकाणी गीत गायलेलं आहे. समोर आपल्याला दिसत आहे कलाकार ते गीत गाताना.
ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुपच्या नावाने आणि प्रदर्शन पाहायला कृषीपती बारामती शारदानगरला आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळांचे, शेतकरी वर्गाचे, बागायतदार वर्गाचे अंबाबाईच्या नावानं ही ईश्वर चरणी, जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
पुढं आम्ही सर्वांनी नाश्ता पाणी उरकून पुढच्या दालनाकडं वाटचाल केली. तर मध्ये एक जादूगाराचा प्रयोग आम्हाला बघायला मिळाला. त्यामध्ये जादूच्या मागचं शास्त्र ते समजून सांगत होते आपल्या प्रेक्षकांना. तिथून पुढं त्या थोडंसं आम्ही बघितलं आणि तिथून पुढं आम्ही मार्गस्थ झालो. सर्व मित्र बरोबरच होते आणि यांत्रिकीकरणाच्या दालनाला भेट दिली. वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही अवजारांची माहिती घेतली. शेतीमध्ये नवीन क्रांती अवजारांच्या माध्यमातून कशी चालू आहे, कशी होऊ शकते या संदर्भात मार्गदर्शन घेतलं. या ठिकाणी मोटार पाण्यावरती तरंगण्यासाठी हा एक प्लॅस्टिकचा फुगाच म्हणायला काही हरकत नाही असं बनवलेला त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला आणि अतिशय उपयोगी हे उपकरण वाटलं. त्यानंतर आम्ही कृषी प्रदर्शनमध्ये जे काही गोसंवर्धनाचं प्रदर्शन होतं त्या ठिकाणी गेलो. गोप्रदर्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी गायींच्या वेगवेगळ्या जातीच्या गायी बघायला मिळाल्या. त्यामध्ये HF असतील, होस्टेन असतील, जर्सी असतील आणि देशी गायी पण मोठ्या प्रमाणावरती त्या प्रदर्शनमध्ये होत्या. गिर होत्या, सेवाल होत्या, खिलार होत्या. वळू ही अतिशय चांगले नामांकित वळू त्या प्रदर्शनमध्ये बघायला मिळाले.
पुढं मार्गक्रमण करत असताना बघतोय आपण मोठ्या प्रमाणावरती गायांचं या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. ह्या बारामती प्रदर्शनचं वैशिष्ट्यच आहे की दिवसभर पाहूनसुद्धा माणूस हे प्रदर्शन संपत नाही. माणूस थकून जातो पण प्रदर्शन बघून होत नाही. हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असा खिलार आपल्यासमोर खोंड या ठिकाणी दिसत आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीस परवानगी मिळाल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने खोंडांचं आज संगोपन केलं जात आहे. पुढं आम्हाला गिर गायींच्या पण अनेक जाती बघायला मिळाल्या, आपल्या देशी गायींच्या पण जाती बघायला मिळाल्या. देवणे असल, खिलार तर आहेच या ठिकाणी. ह्या गिरच्या पण अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या वासरं, गाय, खोंड या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली. आणि सर्व मित्र एकत्रित आम्ही हे बघा, गणूदादा आणि दत्ता पाटील यांनी एक अतिशय उत्कृष्ट खिलार, आपले ज्येष्ठ नवनाथ भाऊ वाघ यांनी एक खिलार, असे नवनाथ भाऊंनी तर काळा आणि पांढरा दोन्हींचाही ट्राय केलेला आहे. तर अशा पद्धतीने आनंद लुटत आणि नवीन नवीन गोष्टी शिकत आम्ही प्रदर्शनच्या बाहेर पडत असताना अतिशय उत्कृष्ट जातीच्या घोड्यांचे प्रात्यक्षिकं आम्हाला बघायला मिळाली. आणि हा प्रदर्शनचा मित्रांनो शेवटचा टप्पा होता. यानंतर काही स्टॉल होते कंपन्यांचे आणि त्या ठिकाणी पण काही विक्री व्यवस्था केली होती त्यांनी. स्प्रे गन असतील, स्प्रे पंप असतील, काही औषधं असतील, काही घरगुती उपकरणं होती, काही वेगवेगळ्या प्रकारचे शेती अवजाराचे प्रोडक्ट होते. आणि आपल्या अनिल भाऊंनी नवरदेव BSc agri या चित्रपटाच्या टीमचं प्रमोशन सुरू होतं त्या ठिकाणी भेट दिली, त्यांच्याबरोबर एक सेल्फी घेतला आणि त्यांना आपल्या ग्रुपवरती येऊन ही नवरदेव BSc agri काय भानगडी याचं थोडं विश्लेषण करण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. आणि लोकेशदादा पताडे यांच्या माध्यमातून अनिल भाऊंनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. लवकरच ही नवरदेव BSc ॲग्रीची टीम आपल्या भेटीला येणार आहे. बघूयात मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहोत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत. आपल्या सर्व मित्रांची मुक्कामाची व्यवस्था आपल्या ग्रुपचे सदस्य सन्माननीय दिलीप भाऊ जाधव यांनी श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी श्री छत्रपती मंगल कार्यालय या ठिकाणी केली होती. अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था मागच्या वर्षी दिलीप भाऊंनी केली होती, याही वर्षी दिलीप भाऊंनी ते नियोजन केलेलं आहे.
मित्रांनो, बारामती कृषी प्रदर्शन दौऱ्याच्या शेवटच्या भागात आपण पुढील रविवारी भेटणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत की आपल्या मित्रांनी काय काय गमती जमती केल्या, मुक्कामाच्या ठिकाणी कसं नियोजन होतं, मुक्कामानंतर दुसऱ्या दिवशीचा प्रवास आपला कसा झाला, हे पाहण्यासाठी ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी यूट्यूब चॅनल पाहायला मित्रांनो विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील रविवारी बारामती दौरा या शेवटच्या भागामध्ये.